दोन हजार नऊच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आमच्या दुष्काळी पट्ट्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आम्ही एक निर्णय घेतला की बाबा प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीमध्ये हे नेते मंडळी फक्त निवडणुकीपुरतं आपल्याकडे येतात, तुम्हाला पाणी दिलं जाईल, तेल दोंड्यावरून येईल, चाळीस दोंड्यावरून येईल, दोड्या नाल्यातनं येईल, अशा प्रकारच्या मुर्गजाळाच्या योजना आमच्यासमोर ठेवून मतदान घ्यायचं, लोकप्रतिनिधी निघून निघून गेला की पुन्हा पुढच्या पाच वर्षातच यायचा. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या भागातल्या ठरवलं की दोन हजार नऊच्या निवडणुकीवर बहिष्कार घालायचा आणि आम्ही बहिष्कार घातला. पेट्या मतदानाच्या मोकळ्या गेल्या. त्याच्यानंतर आम्ही एक पाचशे शेतकरी उपोषणाला बसलो तहसील कार्यालयासमोर. त्यावेळेस भारत नानांनी आमची भेट घेतली आणि नाना आम्हाला काय म्हणाले की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याचा आमच्या पोराचा पोरगा आमदार झाल्याशिवाय इथल्या भागाचे शेतकऱ्याचे प्रश्न सुटणार नाही. तुम्ही मला आमदार करा, मी तुमच्या भागातल्या पाणी प्रश्न सोडवतो, इथला दुष्काळ संपवतो. त्या माणसाची धमक, त्या माणसाची इच्छाशक्ती, त्या माणसाचं धाडस बघून आम्ही सगळेजण भारावून गेलो आणि आमच्या सगळ्या भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की भारत नानाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आणि त्यांना त्यांच्या पाठीमागे उभं राहून आम्ही त्यांना निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर नानाने पहिल्यांदा अधिवेशनात पाणी प्रश्न मांडला की बाबा हे दुष्काळात गाव आहेत, किती दिवस ह्या लोकांनी असं दुष्काळात जगायचं, ह्यांचा कोण विचार करणार. त्यावेळेस त्यांना त्या संबंधित मंत्र्यांनी सांगितलं की तुम्ही पाणी उपलब्ध कसं होतंय ते अगोदर बघा आणि जे तुम्हाला मिळणार आहे तेच तुम्ही मागा. त्याच्यानंतर नानाने मंगळवेढा तालुक्याला उजनीच्या पाणी वाटपातलं पाणी किती मिळतंय आणि किती शिल्लक आहे हे जे शासनाकडूनच उपलब्ध प्रमाणपत्र घेतलं आणि मंगळवेढ्याच्या यशाला पाणी पावणे सहाशे टी एम सी पाणी होतं आणि त्यापैकी सध्या तालुक्यात फक्त दोन टी एम सी पाण्याचा वापर होत होता आणि राहिलेलं जे पाणी होतं ते शिल्लक पाणी होतं. पण त्या पाण्याची अशी अडचण होती की मंगळवेढ्याचा जो पूर्व भाग आहे काळापट्टा, त्या भागाला ते दिलेलं पाणी होतं आणि त्याच्यावर एक वाल्मी समिती शासनाने नेमलेली होती औरंगाबादची आणि त्या भागाला ते पाणी चालत नाही. त्या जमिनी जास्त पाणी जर झालं तर ती क्षारपड होतील असा एक त्या वाल्मी समितीचं म्हणणं होतं. ते वाल्मी समितीचं म्हणणं नानांनी उपलब्ध करून घेतलं, त्यांच्याकडून पाण्याची उपलब्धता करून घेतली, वाल्मी समितीचा अहवाल घेतला. ह्या चोवीस गावाला पाणी द्यायच्या दृष्टिकोनातून नानांनी त्याचा एक डी पी आर बनवला आणि शासनासमोर ठेवला. शासनासमोर ठेवल्यानंतर ह्या सगळ्या परिस्थितीनं फाईल तयार करून मंगळवेढ्यापासून ते मंत्रालयापर्यंत जाईपर्यंत बराच कालावधी गेला. आणि ज्यावेळेस मंत्रिमंडळासमोर फाईल आली त्यावेळेस ती प्राथमिक पुन्हा ती राज्यपालाकडे फाईल जाते.
राज्यपालाकडे फाईल गेल्यानंतर आम्ही नानांच्या सोबत होतो. के शंकर नारायणन म्हणून राज्यपाल होते. त्यांनी सांगितलं की विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष पूर्ण झाल्याशिवाय पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठल्याही योजनेला मंजुरी देता येणार नाही, असं शासनाचं निर्बंध आहे आणि ते डावलून तुम्हाला कसं पाणी देता येईल. त्याच्यानंतर नाना आणि आम्ही शिंदे साहेबांच्याकडे गेलो, सुशीलकुमार शिंदे साहेबांच्याकडे, आणि शिंदे साहेबांनी राज्यपालांना सांगितलं की अति आवर्षण प्रवर्षण क्षेत्रातली हा भाग आहे आणि ह्याला आपण काय तर मार्ग काढून ती योजना मंजुरी करून दिली पाहिजे, अशा प्रकारचं राज्यपालांना शिंदे साहेबांनी सांगितल्यानंतर त्यातल्या काही त्रुटी पूर्ण करून सांग परत फाईल घेऊन या असं राज्यपालांनी सांगितलं. मग तुमचा आवर्षण प्रवर्षण क्षेत्रातला भाग आहे, अतिदुर्गम आहे, हे कशावरून राज्यपालांनी ओळखायचं? पुन्हा आम्ही जिल्हा परिषदमध्ये त्या भागातल्या गावाला दिलेले टँकर, त्या भागात दिलेल्या छावण्या, त्या छावण्याशीला दिलेले पाण्याचे टँकर, हे सगळं रेकॉर्ड जिल्हा परिषदमधनं नानांनी उपलब्ध करून घेतलं आणि ते सगळं का कागदपत्र त्या फाईलला जोडले आणि पुन्हा प्रस्ताव परत राज्यपालांच्या समोर गेला. राज्यपालांनी त्याला मंजुरी दिली आणि तो प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाच्या मीटिंग समोर आला. हे सगळं करत असताना दोन तीन वर्षाचा कालावधी गेला. नानांचा पाठपुरावा एवढा जबरदस्त होता की त्यांच्या डोक्यात पाण्याशिवाय दुसरा, उजळल्या मावळ्या झोपेत उठल्यानंतर झोपेपर्यंत पाण्याशिवाय दुसरा काय विषय नव्हता त्यांच्या डोक्यात. मी ह्या लोकांना पाणी देतो म्हणतोय, मी ह्या लोकांना पाणी देतो म्हणतोय, मला काय बी करून ह्या लोकांना पाणी द्यायचं आहे, अशा प्रकारचा ध्यास त्यांनी घेतलेला होता. आणि मग मंत्रिमंडळासमोर फाईल गेल्यानंतर शेवटची मंत्रिमंडळाची बैठक होती आणि आदल्या दिवशी मंत्रालयात ती फाईलच गायब झाली. सहा सात वाजता नाना खाली आले, आम्ही आमदार निवासला होतो. नानाची जी तडफड बघून आम्हालाही विशेष वाटलं, काय झालंय नेमका प्रकार, नाना काय सांगायला तयार. नाना म्हटलं असं काय तुम्ही असं बेचैन का झालाय, काय झालंय? तर मला म्हणले, माझ्याबरोबर सुरेश कोळेकर होते, राजाभाऊ निकम होते लवंगीचे. राव म्हणले ते आपली फाईलच सापडत नाही म्हणले, गायब आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांची मानसिकता असताना घरनं फोन आला सरकोलीवरनं आणि त्यांची बनाळीला एक बहीण दिली, सख्खी बहीण, मला वाटतं थोरलीच बहीण असेल असा माझा अंदाज आहे. आणि त्यांच्या बहिणीचं निधन झालं म्हणून फोन आला. आणि बहिणीचं निधन झालं म्हणलं तर पुन्हा फोन आल्यानंतर नाना शांत झाले पाच मिनिटात. आम्ही नानाला विचारलं काय झालं नाना, तर त्यांनी सांगितलं की जत तालुक्यात बनाळीला माझी बहीण आहे आणि तिचं निधन झालं. आणि अशा कंडिशनमध्ये नानांनी घरी सरकोलीला फोन करून सगळ्या भावांना, व्यंकटरावांना, सगळ्यांना सांगितलं, घरच्यांना, तुम्ही अंत्यविधीला जावा, मी येऊ शकत नाही. इथं पंधरा हजार लोकांना नानांनी शब्द दिला होता येड्रावला सभा घेऊन, तुमच्या पाण्याची मंजुरी घेतल्याशिवाय मी गावाकडे येणार नाही. तीन महिने मुक्काम ठोकून बसले होते मुंबईत. तीन महिने गाव मुंबई सोडली नाही नानांनी. जोपर्यंत पाण्याला मंजुरी मिळत नाही तोपर्यंत गावाकडे जाणार नाही. अशा परिस्थितीमध्ये बहिणीचं निधन झालं आणि तिथूनच नानांनी आपल्या बहिणीला हात जोडले आणि विनंती केली. ते बहिणीला काहीतरी आबू वगैरे काहीतरी म्हणत होते की आबू मी तुमच्या अंत्यविधीला येऊ शकत नाही, त्याचं कारण असं आहे, उद्या पाण्याची मंजुरीची शेवटची बैठक आहे आणि इथं काय दगाफटका झाला तर लोकांच्या समोर मी जाऊ शकणार नाही. त्या दुष्काळानं होरपळून निघालेल्या हजारो माता भगिनींचे संसार मला उभा करायचे आहेत. आबू मला मी माफ करा, मी तुमच्या अंत्यविधीला येऊ शकत नाही, असं म्हणून नाना थांबले. दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाची शेवटची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होते. त्यांनी ह्या चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेला मंजुरी दिली आणि तो मंजुरीचा जी आर घेऊन आम्ही दुसऱ्या दिवशी नानाने आम्ही पंढरपूरला मंगळवेढा आलो.
या या ठिकाणी थांबवतो. योजना मंजूर झाली चौदा साली, त्यानंतरच्या काळात योजनेविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं. तर मंजुरीचा कागद खरा आहे की खोटा आहे इथपर्यंत चर्चा सुरू झाली. गंडवा गंडवीची योजना आहे असं पण म्हटलं गेलं. तर या संदर्भात काय वस्तुस्थिती?
तर कसं आहे की योजनेला मंजुरी म्हणजे शासनाचा तो परिपत्रक आहे, त्याच्यावर तिथल्या अधिकाऱ्याची सही आहे मंत्रालयातल्या, राज्य मंत्रिमंडळासमोर झालेला निर्णय होता. आणि ते घेऊन आल्यानंतर पुन्हा भाजपचं सरकार आलं आणि भाजपचं सरकार आल्यानंतर ह्या मंडळीने नानांनी फार प्रयत्न केला वर्षभर निधी मागण्यासाठी. ह्याला निधीच द्यायला ते सरकार तयार नव्हतं, भाजप सरकार, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. पुन्हा हायकोर्टात दाखल केलं नानांनी की बाबा हे अतिदुर्गम भागातली योजना आहे, ही लोक जगतेली कसे. कोर्टाला एक चांगला नामांकित वकील देऊन ते म्हणणं मांडलं. त्यावेळेस कोर्टाने शासनाला ॲफिडेविट मागितलं की तुम्ही ह्याला अडचण काय निधी द्यायला योजनेला, आणि शासनाने सुद्धा त्यावेळेस शासनाला सुद्धा हायकोर्टाने या योजनेला निधी द्या म्हणून सांगितलं होतं. पण ह्या योजनेला निधी न देता देवेंद्र फडणवीस सरकारनं काय केलं, ह्यातलं एक टीएमसी पाणी आणि चौदा गावं कमी केली आणि अपुरी योजना आम्हाला द्यायचा त्यांचा मार्ग होता. त्यावेळेस पुन्हा या नानांच्या लक्षात आल्यानंतर त्याच्यावर आम्हाला एक पाच चार पाच लोकांना पुढं करून त्या योजनेवर आम्ही त्या त्यांच्या त्या ह्याच्यावर स्टे घेतला. आम्हाला द्यायचे असले तर पूर्ण क्षमतेने द्या, अरे असं अपुरं पाणी कमी, गावं कमी असं देऊ नका, आमची पूर्वी जशी योजना आहे तशी पूर्ण मंजुरी द्या, असं आम्ही हायकोर्टातून स्टे घेऊन आमचं म्हणणं मांडलं. त्याच्यानंतर शिवतारे बापू इथं कारखान्यावर आले होते, समाधान अवताडे चेअरमन होते त्यावेळेस कारखान्याचे, काहीतरी मोळी टाकाय कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं की ही योजनाच गंडवा गंडवीची आहे म्हणून सांगितलं. आणि मग गंडवा गंडवी योजना आहे म्हणून सांगताय आणि ती योजना आज खरी आम्ही आणली आहे म्हणून कसं सांगताय?
ठीक आहे, गंडवागंडवीची आहे म्हणून सांगितलं. त्यांचा कालावधी संपला, परत निवडणूक लागली, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले, जयंत पाटील जलसंपदा मंत्री झाले. पुन्हा नानांनी जलसंपदा मंत्री जयंत पाटलांच्याकडे मिटिंग लावली. जयंत पाटलांनी सांगितलं, तुम्ही कॅनलनं पाणी घेऊ नका, पाईपलाईननं नवीन योजनेप्रमाणे पाणी घ्या, पाण्याची बचत होईल, तुमचं क्षेत्र वाढेल. पहिलं साडे अकरा हजार काहीतरी क्षेत्र होतं, त्या पाईपलाईन बंदिस्त पाईपलाईननं पाणी आल्यानंतर आता सतरा हजार हेक्टर क्षेत्र त्या योजनेतनं भिजणार आहे. तर तसे प्रकारची योजना पुन्हा डी पी आर नवीन तयार केला नानांनी आणि तो नवीन डी पी आर तयार करून शासनासमोर ठेवला. ठेवल्यानंतर तत्वता मंजुरी मंत्रिमंडळाने दिली. अगोदरची चौदाचीच मंजुरी आहे त्याला, पण हा नवीन डी पी आर असल्यामुळे ह्याला तो मंजुरी दिली, कारण आता नवीन सर्वे व्हायला पाहिजे ना ह्या नवीन योजनेचा. आणि त्याच्यानंतर नाना आजारी पडले कोरोनाचा, कोरोनाच्या एवढ्या मोठ्या आजारान महामारीनं नानाला गाठलं. आम्ही नानाला सांगत होतो की थोडं काम उशिरा होऊ द्या, पण तुम्ही मुंबईची हेलपाट कमी करा. पण त्यांचं धाडस, त्यांची इच्छाशक्ती एवढी जबरदस्त होती की ते कुणाला ऐकायला तयार नव्हते, स्वतःच्या शरीरात तर अजिबात विचार करत नव्हते. मी ह्या भागातल्या लोकांना शब्द दिलाय, जोपर्यंत ह्या भागात पाणी येत नाही तोपर्यंत माझ्या डोक्याला फेटा बांधणार नाही, असा एक नानांनी त्या भागातल्या लोकांना शब्द दिला होता. एवढी तळमळ होती आमच्या भागातल्या जनतेबद्दल नानाची. आणि ही योजना मला पूर्ण करणं गरजेचं आहे. मला एक दोन वेळा म्हणले, पण म्हणले ही योजना पूर्ण होऊन शेता शेतकऱ्या दारात पाणी आल्यानंतर परमेश्वरानं मला मरण दिलं तर चालते म्हणले. एवढ्यापर्यंत त्यांची मानसिकता झाली होती. पण प्रकार काय झाला, नाना आजारी पडले कोरोनामध्ये आणि शेवटच्या क्षणाला, अंतिम क्षणात ज्यावेळेस माणूस आपला शेवट आहे, म्हणजे त्यांना जाणवलं आपला आता शेवट आहे, आणि त्यावेळेस माणूस, प्रत्येक माणूस साहजिक काय करतोय, माझ्या मुलांना बोलवा, माझ्या मुलींना बोलवा, माझ्या नातवंडांना बोलवा, मला बघू द्या शेवटचं, अशा प्रकारची कुठलाही माणूस इच्छा व्यक्त करतो. पण नानांनी सांगितलं, जे सोबत शेजारी होते त्यांना सांगितलं, माझ्या भगीरथला सांगा त्या पाण्या चळवळीतली चार कार्यकर्ते घ्या, जयंत पाटलाच्या पाठीमागे लागून पाठपुरावा करून मी सगळं करून ठेवलंय, ह्या पाण्याला मंजुरी घ्या, पाण्याचा प्रश्न सोडवा. ही नानांनी शेवटच्या क्षणामध्ये अपेक्षा व्यक्त केली. शेवटच्या क्षणापर्यंत इथल्या लोकांच्या प्रश्नासाठी झगडणारा हा नेता आम्हा सगळ्यांना सोडून गेला. दुःख वाटलं, आमचा भाग सगळा दुःखात, सगळी लोक प्रत्येक गावामध्ये हळहळ निर्माण झाली, आमचा एक कुटुंब प्रमुख गेला असं प्रत्येकाला जाणवत होतं. एवढं नानांचं लक्ष होतं त्या भागातल्या लोकांच्याकडं. आणि त्याच्यानंतर पुन्हा पोटनिवडणुकीला समोर जावं लागलं. पोटनिवडणूक झाली. पोटनिवडणुकीनंतर जयंत पाटलांनी त्या योजनेच्या सर्वेसाठी एक एजन्सी नेमली आणि ती एजन्सी इथं काम करत असताना आम्ही त्यांच्या संपर्कात होतो. त्या एजन्सीनं पूर्ण सर्वे पूर्ण केल्यानंतर अंगडी म्हणून कोणतरी अधिकारी होते त्याचे, आम्ही त्यांना भेटत होतो वरचीवर.
पुन्हा नकाशे बनवायचं काम मंगळवेढ्याच्या ऑफिसमध्ये चालू होतं. पुन्हा भगीरथ दादांना घेऊन आम्ही जयंत पाटलाकडे गेलो आणि जयंत पाटलाकडून पाठपुरावा करून ते सगळे नकाशे तयार करून पुन्हा सगळी ती फाईल मंत्रालयात उद्धव साहेबांच्या समोर गेली आणि सरकार कोसळलं. या अनेक राजकीय घडामोडी झाल्या आणि हे आपलं का पाण्याचं काम थांबलं गेलं. मग तुम्ही मला सांगा, पाया नानानी घातला, मंदिर नानानी बनवलं, शिखर नानानी बांधलं, प्राणप्रतिष्ठा मूर्तीची सुद्धा नानानी केली आणि आता फक्त वर कळस बसवलाय समाधान दादानी, तो बी नीट बसवला नाही, वाकडा बसवलाय. आणि आता म्हणते पाणी मी आणू. अहो दहा वर्ष रात्रंदिवस या योजनेला झपाटल्यासारखं वेड्यासारखं नानांनी काम केलं. समाधानानं थोडी तर मानसिकता दाखवायला पाहिजे की भारत नानाची योजना अंतिम टप्प्यात मी मंजूर करून आणले, एवढा सुद्धा त्यांना बोलायची त्यांची इच्छाशक्ती नाही. आणि मग योजनेला मंजुरी आणली, चौदाच्या मंजुरीप्रमाणेच पुढं त्यात ॲडिशनल करून ह्या योजनेला मंजुरी दिली. पण मंजुरी देत असताना नानांनी जी योजना बनवली होती, उजनीच्या कॅनलमधनं पाणी मान नदीत सोडायचं, तिथं मोठा बंधारा बांधायचा आणि त्या बंधाऱ्यात पाणी अडवून तिथं पंप हाऊस बनवायचे आणि तिथनं पाणी वर न्यायचं आणि तिथनं चोवीस गावाला पाणी जाणार, अशी योजना होती. पण नेमकं त्या शिवतारे बापूंची म्हटलं होतं ना, ही योजना गंडवा गंडवीची आहे. योजना व्यवस्थित होती, डीपीआर व्यवस्थित होता, नानाने अभ्यास करून ही योजना बनवून शासनासमोर ठेवली होती. पण शिवतारे बापूच्या म्हणण्याप्रमाणे या भाजप सरकारनं गंडवागंडवी केली आणि तो जो बॅरेजेस आहे, तो बंधारा आहे, त्या योजनेतनं वगळला. आणि त्या ठिकाणी चार एकराचं, तीन एकरा, चार एकराचं शेततळं आणि त्या शेततळ्यातलं पाणी कॅनलमध्ये सोडायचं आणि तिथून पंप हाऊसनं उचलायचं. आता तुम्ही मला सांगा, सतरा हजार हेक्टर क्षेत्र भिजणार आहे, चाळीस एक्केचाळीस हजार एकर क्षेत्र भिजायचं आहे, ते चार एकराच्या शेततळ्यातनं ते कसं भिजू शकतंय, हे पटतंय का कोणाला? तर ह्या योजनामध्ये कटछाट करून ह्या अशा प्रकारची योजना निवडणुकीच्या पुढं समोर ही योजनेला मंजुरी आणली. नसते आणले तर चाललं असतं, पण त्यात बॅरेजेस असणं महत्वाचं होतं. मी बऱ्याच अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा केली त्या योजनेत काम करणाऱ्या, ही योजना आता फिजिबल होऊ शकत नाही म्हणून सांगितलं. तुम्हाला पाणी साठवायला भांडच नाही, चार एकरा शेततळ्यातनं सतरा हजार हेक्टर क्षेत्र कधीच भसू शकत नाही. आणि म्हणून अशा अंतिम टप्प्यामध्ये ह्या नानांनी तयार केलेल्या योजनेची काटछाट केली, तो बंधारा वगळला आणि शेततळ्यातनं योजना ह्याचा डीपीआर मंजूर केला. आता पहिली निविदा, दुसरी निविदा, पहिल्या निविदेचं काम झाल्याशिवाय दुसरी निविदा कशी काढता येते मला काय माहीत नाही, पण ह्या निवडणुकीसमोर या भागातल्या सगळ्या जनतेची फसवणूक चालली असं मला वाटतंय. आणि नानांनी जी त्यांच्या कल्पनेतली जी त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे कष्ट करून जी केलेली योजना होती, अशाच पद्धतीनं शासनाने योजनेला मंजुरी द्यायची होती. ह्यातनं न काय खाटछाट करता ह्या योजनेला मंजुरी देणं गरजेचं होतं, पण तसं झालं नाही.
मग आता या योजना जी पूर्वीप्रमाणे होण्यासाठी आपण किंवा त्या भागातले जे सगळे आपले पाणी चळवळीतले सहकारी आहेत ते काय प्रयत्न करणार आहेत का पूर्ववत होण्यासाठी? कसं काय?
नाही, आम्हाला ज्यावेळेस कळलं की त्यातनं तो बॅरेजेस बंधारा वगळलेला आहे, त्यावेळेस समाधानदादांनी एक जिल्हा नियोजनमध्ये बैठक लावली होती पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली, ते चित्रफीत दाखवायची, मला बोलवलं होतं त्यामध्ये. तिथेही मी म्हणलं की बाबा ही ह्या योजनेमध्ये हा बॅरेजेस असणं गरजेचं आहे, त्याशिवाय ही योजना फिजिबल होऊ शकत नाही. तर ते पुन्हा म्हणले की आपण नंतर त्याला मंजुरी घेता येईल असं काय तर सांगितलं. पण ह्या निवडणूक आता लगे निवडणूक लागली त्याच्यानंतर, त्यामुळं आम्हाला काय जास्त बोलता येत नाही. त्यांनी पुन्हा देवेंद्र फडणवीसला आणलं, पुन्हा ते ते योजनेचं उद्घाटन केलं. आता ती अशी परिस्थिती आहे शासनाकडे की लाडक्या बहिणीमुळं आणि असल्या यांच्या गाजराला पाऊस पडला पडते कशात काय बी काय चालू आहे, पैसे शासकीय कर्मचाऱ्यांचा पगार करायला पैसे नाहीत, मग ह्या योजनेला पैसे कुठून आणणार आहेत काय माहीत नाही. पण आता ही निवडणूक झाल्यानंतर पुन्हा आम्ही ह्या योजनेसंदर्भात आंदोलन उभा करणार आहे. आणि समजा आघाडीचं सरकार आलं तर प्रश्न नाही, कारण ह्या योजनेबद्दल पृथ्वीराज बाबा असू द्या, नाना पटोले साहेब असू द्या किंवा जयंत पाटील असू द्या, ह्या सगळ्या लोकांनी नानांचे संबंध फार चांगले होते, मी जवळून त्यांचे बघितलंय. तर ह्या ह्या योजनेमध्ये अशी काटछाट झाली आहे. परवा प्रणिताईंना आम्ही बोललो, प्रणिताई म्हणले की आपलं सरकार आल्यानंतर आपण निश्चितपणानं तो हाय तसा बंधारा करून घेऊया आणि पहिल्यासारखी नानाची योजना आहे अशी आपण परत बनवून घेऊया, असं प्रणिताईंनी आम्हाला सांगितलं. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आघाडी सरकार, महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर प्रणिता आणि भगीरथदादा या माध्यमातून ही पुन्हा पूर्ववत योजना करून नानांच्या डोक्यातली कल्पना, नानांनी जे बनवलेलं या दुष्काळी पट्ट्यातलं जे स्वप्न आहे ते निश्चितपणानं पूर्ण होईल.
Thank you.